का रे रंगा, लय चितागते बसलायस?
अहो काय सांगू साहेब, लाख दीड लाख रुपये कर्ज काढलं आणि व्यापाऱ्याने फसवलं. गाय आणली, गाय म्हणला 20-25 लिटर दूध देईल, ती 5-6 लिटर दूध देते, तिचा खर्च पण निघा नाही. बघा बायको पण सोडून गेली राव, बायको पण व्हायचा म्हणून माहेराला निघून गेली आणि त्या गाईचा खर्च पण निघाला राव.
हे बघ, शांत हो, काळजी करू नको. हे बघ, प्रत्येक गोष्टीवर मार्ग निघतो. उठ उठ, शांत हो.
काय मार्ग निघणार साहेब?
अरे रंगा, आता तुझ्यावर रडण्याची वेळ येणार नाही आणि काळजी करायचीही कारण नाही. कारण कारगिल कंपनीच्या मिल्कजन 5000, 8000 आणि ॲडव्हान्स 10,000 हे पशुखाद्य आलेलं आहे. तुला माहिती का याच्यामुळे तुझा किती फायदा होणार आहे? 8000 पशुखाद्य घेतलं का नाही तू, त्याच्यामध्ये तुझ्या गाईचं दूध तर वाढणारच आहे आणि गाईची तब्येत सुद्धा सुधारणार आहे.
बर. काय सांगता साहेब?
हा, आणि 10,000 घेतलं का नाही, गायच्या दुधातील फॅट, साखर आणि प्रोटीन हे सुद्धा वाढणार आहे. त्याच्यामुळे तुझी गाय पहिल्यासारखी दूध देऊ लागणार आहे. आता काय आहे ना, उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे हे परिणाम नैसर्गिक होतातच, पण आता काळजी करायचं कारण नाही. हे बघ,
या या, चालेल चालेल.
हे बघ, हे 5000, हे 8000 आणि हे 10,000. आता हे पशुखाद्य घ्यायचं.
पण साहेब, हे पशुखाद्य नक्की मिळेल कुठं व?
अरे रंगा, हे पशुखाद्य आपल्या जवळच्या पशुसेवा केंद्रामध्ये आणि जवळच्या डेअरीमध्ये सहज उपलब्ध होतंय.
हा. हा. अरे वा.
आता काळजी करायची काय कारण नाही. म्हणून म्हणतो शेतकऱ्यांनो, चिंता करताय कशाला? कारगिल कंपनीचे पशुखाद्य आहे आपल्या साथीला. शेतकऱ्यांचा सच्चा साथी कारगिल मिल्कजन 8000 व ॲडव्हान्स 10,000 पशुखाद्य आपल्या जवळच्या पशुखाद्य केंद्र व दूध डेअरीमध्ये सहज उपलब्ध.